एकदा ती उभी होती एका वळणावरती, जिथे सगळे रस्ते अंधाराकडे जात होते. नकाशा नव्हता, मार्गदर्शनही नव्हतं, मागे फक्त प्रश्न होते आणि पुढे फक्त भीती. लोक म्हणत होते, हे तुझ्यासाठी नाही, तू नाही जमवू शकत. ती ऐकत होती, पण थांबत नव्हती, कारण तिच्या आत एक शांत आवाज होता, जर कोणी वाट दाखवत नसेल तर स्वतःच चालायला शिक. तिने सुरुवात केली. ती पडली, पुन्हा उभी राहिली, चुकली, पुन्हा शिकली. प्रत्येक पाऊल घेताना तिचे पाय थरथरत होते, पण मनात मात्र ठाम निश्चय होता. ती जिथे चालली तिथे आधी रस्ता नव्हता, पण तिच्या पावलांनी हळूहळू वाट तयार झाली. लोक मागे वळून पाहू लागले आणि म्हणू लागले, ती कशी पोहोचली? म्हणूनच जर आज तुझ्या आयुष्यात कोणी मार्ग दाखवायला नसेल ना, तर समज देव तुला नेतृत्व करण्यासाठी तयार करतो आहे. आणि या कथेचा खूप खोल अर्थ आहे. स्वतःचा मार्ग चालणारी स्त्री फक्त यशस्वी होत नाही, ती इतरांसाठी सुद्धा प्रकाश बनते. आणि ही रील तुला खूप आवडली असेल तर मनापासून लाईक करायला विसरू नकोस.